नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर आज मी तुमच्याबरोबर एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे, जी ह्या म्हणजे गरमीच्या सीझनमध्ये खूप छान आहे. तुम्ही याला खाऊही शकता आणि पिऊही शकता, अशा प्रकारची रेसिपी आहे. मध्यंतर ही रेसिपी खूप ट्रेंडिंगमध्ये होती आणि किती जणांनी ही रेसिपी बनवली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि गेस पण करा बरं पटकीनी की मी काय बनवते. तर पहिल्यांदा मी एक आंबा घेतलेला आहे, तर त्याला अशा प्रकारे कट करून घेतले. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्रूट्स घेऊ शकता. कलिंगड वगैरे वापरलं तर अजून उत्तम. माझ्याकडे जेवढं साहित्य होतं मी तेवढंच वापरले. याच्यामध्ये मी तुम्हाला पुढं सांगेल की अजून काय काय ॲड करा जेणेकरून अजून छान रेसिपी बनेल. आणि पुढच्या वेळेस मी पण ती ही रेसिपी मी अजून एकदा बनवणार आहे आणि ती पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन, वेगळ्या पद्धतीने जरा बनवणार आहे. तर पहिल्यांदा तर मी एक आंबा असा कट करून घेतला. त्यानंतर माझ्या घरात होतं एक सफरचंद, तर त्याला मी अशा प्रकारे ग्रेट करून टाकलेलं आहे. तर आपण फालुदा वगैरे पितो त्यावेळेस कशा शेवया वगैरे येतात, म्हणून म्हटलं की चला ॲपल पण असा ग्रेट करून टाकूयात, म्हणजे छान वाटेल. त्यानंतर मी काय केलं होतं, साबुदाणा आहे तो छान असा उकडून घेतला होता, उकळून घेतला होता. उकडून किंवा उकळून घ्या, फक्त असा कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि छान उकळल्यानंतर तो साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यात ॲड करायचा. नंतर मी चिया सीड्स टाकले, 2 चमचे चिया सीड्स मी पाण्यात भिजायला टाकले होते आणि ते पण त्यात टाकले. त्याचबरोबर इथं दूध टाकले. आता घरात किती मेंबर्स आहेत त्यानुसार आपल्याला दूध घालायचं आहे. आणि उन्हाळ्याचा सीझन आहे म्हटल्यानंतर छान असा थंडावा आला पाहिजे, म्हणून मी आपली जाड खडीसाखर असते ना ती टाकली आहे. तुम्ही नॉर्मल साखर टाकू शकता किंवा कंडेन्स मिल्क मेड जे असतं ते टाकलं तर अजून छान टेस्ट येते, चव येते. त्याचबरोबर रोज सिरप होता माझ्याकडे, जसं की मी सांगितलं की माझ्या घरात जे अवेलेबल आहे ते टाकले. रूह अफजा टाकलं तर अजून छान होईल आणि छान थंड थंड अशी रेसिपी लागावी म्हणून इथं मी खूप सारा बर्फ टाकलेला आहे. तर इथं तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स ॲड करू शकता. त्याचबरोबर ह्या रेसिपीमध्ये मेन गोष्ट जाते ती म्हणजे जेली. आता ती माझ्याकडं नव्हती आणि मी ही असंच काहीतरी जास्त भूक नव्हती आणि खायचं पण होतं आणि थंड असं प्यायचं होतं म्हणून ही अशी रेसिपी बनवली आहे. तर मस्त आपली ही रेसिपी झालेली आहे. किती जणांनी ही ट्राय केली आणि किती जणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की बनवा आणि मस्त एन्जॉय करा. परत भेटूयात, तोपर्यंत बाय.